सोलापूर शहर व हद्दवाढ भागातील विविध मागण्यांबाबत आमदार सुभाष देशमुख यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेऊन चर्चा केली.
सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागातील खाजगी नळ आकारणी शुल्क रद्द करावं, आरोग्य निरीक्षक आणि सफाई कामगारांची संख्या वाढवावी, सुंदरम नगर येथील स्विमिंग पूल क्रीडा विभागाला हस्तांतरित करावं, यासह विविध मागण्यांसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेतली. याची अंमलबजावणी तातडीनं करण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी हद्दवाढ भागातील अमृत 2 योजनेअंतर्गत ड्रेनेज आणि पाणी पुरवठ्यासंदर्भात प्रारूप आराखडा, नगरोत्थान, दलित वस्तीचे रस्ते आणि ड्रेनेजच्या प्रलंबित कामांचा आढावा घेतला. आसरा पुलाचं काम अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या कामाची सद्यस्थिती आमदार सुभाष देशमुख यांनी अधिकाऱ्यांकडून जाणून घेतली. सर्व अडचणी दूर करण्यात येतील असं आश्वासन आयुक्तांनी दिल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
पाण्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, काही रस्त्याची कामं असतील, काही टेंडर प्रक्रियेमध्ये होती ती लवकरात लवकर पूर्ण करावी. काही ठिकाणी चेंबर वर आलेले आहेत ते कमी करावे. अनेक ठिकाणी लाईटचे पोल आहेत पण बल्ब बसवलेले नाही, ते बसवणे. कचरा अनेक ठिकाणी घाण साठलेली आहे, कचऱ्याचे व्यवस्था, कचऱ्याच्या गाड्या, त्यांच्याही काही तांत्रिक अडचणी आपण सोडवण्याचा सचिव पातळीवरती आपण आता फोनही केला आहे. 15 मिनिटं त्याच्याकडे काय अजून हे आहे, काही दिवस जातात. या सगळ्या गोष्टी, नाट्यगृहाची जागा आहे सोलापूर, असे अनेक ना अनेक विषय तुमच्या हातात दिलेले.
या प्रसंगी माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी महिला व बालकल्याण समिती सभापती अश्विनी चव्हाण, माजी नगरसेविका मनीषा हुच्चे, श्रीनिवास पुरुड, विशाल गायकवाड, आनंद बिराजदार, अर्जुन जाधव आदींची उपस्थिती होती.